सांगितलंय.
आता हे सगळे अकाउंट रद्द केलेले नाहीत, हे सस्पेंड केलेले आहेत. त्यांची सगळ्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वात अर्जंट सूचना तुमच्यासाठी सर्वात मोठी बातमी घेऊन आलो आणि सर्वात ही अर्जंट ही सूचना आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ व्यवस्थित बघायला पाहिजे, कारण आता एक धक्कादायक माहिती आली आहे. यामध्ये आपण बसतो का, आपल्यासोबत काय होणार आहे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. बऱ्याच दिवसांपासूनची पडताळणी आता कोणत्या हिशोबात आली आहे हे मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे. यासोबत एवढ्या लाडक्या बहिणीचा मोठा आकडा वाढला, जे आपण 26 लाख ऐकत होतो ते तर चिल्लर आहे. आता तुम्हाला जो आकडा सांगणार आहे त्यानंतर मात्र काय करायचं या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्या व्हिडिओमार्फत आज मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. यासोबतच जून महिना पेंडिंग राहिलेल्या लाडक्या बहिणींनी काय विचार करायचा, त्यांच्यासोबत काय होणार हेही मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र प्रत्येकानं जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला जवळपास डोळे उघडून देईल तुमचे की तुमच्यासोबतचं फ्युचर काय आहे. यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येईल की हा लाभ आपल्याला कुठपर्यंत भेटेल काय नाही. सगळ्या प्रश्नाचं उत्तर मी आज व्हिडिओमार्फत देणार आहे. आपल्या लाडक्या MX मराठीला जर तुम्ही आणखीनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. आता बघा मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेत आता सर्वात मोठा घोटाळा उघड झालेला आहे. या योजनेत जवळपास राज्यातील 50 लाख अपात्र महिलांना लाभ घेतला आहे. आता कालचा आकडा आपल्याला माहीत होता 26.34 लाख, पण जो आकडा आलेला आहे आज त्यामध्ये 50 लाख लाडक्या बहिणींनी जे आहे खोटा लाभ घेतला आहे. आता लाडक्या बहिणींनो, यानंतर मात्र तुम्हाला प्रश्न पडेल की आम्ही तर खरा लाभ घेतला तरी जूनचा महिना आम्हाला आला नाही. मात्र सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने देईल. यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येईल की हे सगळा प्रकार काय चालू आहे. महिला व बालविकास विभागाने केलेल्या पडताळणीत धक्कादायक तथ्य समोर. आता लाडक्या बहिणींनो, 50 लाख म्हणजे जवळपास 2.5 कोटी लाडक्या बहीण होत्या, त्यातून 50 लाख वगळण्यात आल्या. मात्र मोठा मुद्दा कोणता होता, तर मोठा मुद्दा होता एका घरात तिघा जणांना लाभ देणारा, आणि एका जरा घरात जे आहे तिघा जणांनी लाभ ज्यांनी ज्यांनी घेतला त्याच्यातून एका लाडक्या बहिणीला वगळण्यात आलं. हा सगळ्यात मोठा आकडा होता. 2 नंबरचा आकडा होता उत्पन्नाचा. उत्पन्नाचं ज्याचं ज्याचं उत्पन्न जास्त आहे त्या लाडक्या बहिणीला जे आहे योजनेतून वगळण्यात आलं आहे. मात्र तुम्हाला पॉझिटिव्ह पण गोष्ट सांगणार आहे, काळजी करू नका. त्याच्यामुळेच म्हणतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या प्रश्नाचे उत्तर भेटेल. आता बघा, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न ज्यांचं आहे त्यांनाही या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. आणि यानंतर मात्र तिसरा जो मोठा मुद्दा होता की सरकारी नोकरी. आता बऱ्याच लाडक्या बहिणींनी सरकारी नोकरी असताना सुद्धा लाभ घ्यायचा प्रयत्न केला, त्यांनाही सरकारने यातून डच्चू द्यायचा प्रयत्न केला आहे. मात्र आता प्रश्न येतो की हा 50 लाखाचा आकडा थांबला का अजून वाढणार? तर याचं एकच उत्तर आहे, अजून वाढणार.
अजून वाढणार, याचं एकच उत्तर आहे. आणि मग तुम्ही काय करायचं, तुमच्यासोबत काय होणार, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला जे आहे काहीही करायची गरज नाही. बघा, सगळ्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला व्यवस्थित आज देणार आहे. अपात्र लाभार्थ्यांनी चुकीच्या माहितीचा लाभ घेतला, म्हणजेच 12 हप्त्यापर्यंत अपात्र लाभार्थ्यांनी 18,000चा गंडा जे आहे सरकारला लावल्याचं सरकारने सांगितलं आहे. आता सरकारकडून लाभ थांबवण्याची प्रक्रिया सुरू आहे. योग्य लाभार्थ्यांची नवीन यादी तयार केली जाणार आहे. आता बघा, एक प्रश्न उरतो. काल मी मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकलं. मुख्यमंत्री स्टेटमेंटमध्ये म्हणत आहे की 50 लाख अपात्र महिलांनी जे आहे खोट्या पद्धतीचा लाभ घेतला. महिला व बालविकास मंत्र्यांनी ही बाब उघडकीस आणून दिल्यानंतर मात्र मुख्यमंत्री म्हणत आहेत की हे जे प्रकरण आहे हे गांभीर्यानं आहे. त्यात एका कोणत्या महिलेचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, कोणत्या घरात 3-3 लाभ आहेत, कोणत्या घरात सरकारी नोकरीला लाडकी बहीण आहे, तर कोणत्या घरामध्ये जे आहे पात्रता नसून सुद्धा लाभ घेण्यात येईल. यासोबतच लाडक्या बहिणींनो, तुम्हाला ही गोष्ट सांगतो की मुख्यमंत्र्यांनी आणखीन एक पॉझिटिव्ह सिग्नल दिलता बोलता बोलता. ते म्हणले की हे जे फॉर्म आहेत सध्या स्थगित आहेत. म्हणजेच काय, हे पूर्णच डिसमिस केले काय नाही, त्यांच्या ॲटोमॅटिक सिस्टीमनं जे आहे हे फॉर्म बाजूला काढले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे जे फॉर्म बाजूला काढलेले आहेत यामध्ये आम्ही मॅन्युअली म्हणजेच स्वतः स्वतः माणूस लावून बघणार की खरंच ह्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, खरंच ह्यांच्याकडे कार आहे का, यानंतर मात्र खरंच ह्या ज्या आहेत घरात 3-3 महिला आहेत का, तर मग तिघींनाही लाभ भेटतो का, ही पडताळणी मुख्यमंत्र्यांनी सांगितली मॅन्युअली करणार. म्हणजे स्वतः माणसं ग्राउंड लेवलला तपासणार आणि मगच ह्यांच्यासोबत जो आहे अपात्रतेचा कारवाईचा निर्णय होईल. तोपर्यंत ह्यांना होल्डमध्ये ठेवलेलं आहे. घाबरायची गरज नाही, होल्डमध्ये ठेवलेलं आहे. होल्ड म्हणजे थांबा, म्हणजे इथं त्यांना अपात्र केलं नाही. आता ह्याच्यात जर समजा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आढळलंच तर मात्र अपात्र. आता कार आढळलीच तर मात्र अपात्र, सरकारी नोकरी जर आढळलीच तर मात्र अपात्र. तोपर्यंत हे होल्डमध्ये आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कदाचित याच्यातून बहुतेक लाडक्या बहिणी पात्र सुद्धा होतील. मग याचा अर्थ काय आला मित्रांनो, की याच्यातून जे आहे तुम्ही पात्रही होऊ शकता. आता मात्र ज्या लाडक्या बहिणींना जूनचा महिना नाही आला त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगतो. जूनचा महिना नाही आला मात्र तुमच्या घरात तिघ जण लाभ घेत नाहीत, बरोबर आहे. तुमचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, बरोबर आहे. तुमच्याकडे कार नाहीये, बरोबर आहे. तुम्ही सरकारी नोकरीला नाहीयेत, बरोबर आहे. तरी जूनचा नाही महिना आला तर मात्र सरकारने सांगितलं आहे अशा महिलांसाठी काळजी करण्याची गरज नाहीये. ह्या जर पात्र असतील तर ह्यांना लाभ भेटणार आहे. म्हणजेच आता ही ऑटोमॅटिक सिस्टीमनं जे आहे, ॲटोमेशननं जे आहे लाभार्थ्यांचा लाभ थांबवला आहे. मात्र परत मॅन्युअली चेक करून जर तुमचा असाच खरा जर असेल की तुम्ही ह्या योजनेत बसत असाल तर तुमचा लाभ पूर्ववत करण्यात येणार आहे आणि सगळ्या हप्त्यासकट. दुसरी गोष्ट म्हणजे सरकारने सांगितलं आहे की जर समजा या लाडक्या बहिणींकडे जर ह्या गोष्टी आढळल्यास समजा, तर मात्र त्यांच्या फॉर्म पुढे शेरा देण्यात येईल. शेरा म्हणजेच तुम्हाला समजून येईल की तुमचा फॉर्म कशामुळे अपात्र झाला, तर तो शेरा असेल. शेरा कसा असेल, ह्या तुमचा जर 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल या तर तुमचा फॉर्म अपात्र केला असेल, तर मात्र सरकार फॉर्मवर शेरा देईल की अपात्र कारवाई 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न. मग आता तुमच्या हातात काय आहे, तर मग आता तुम्ही काय करणार की हा जो शेरा आहे याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं की तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. मग तुम्ही यामध्ये काय करणार, तुम्ही आता समजून घ्यायचं आहे की यामध्ये तुम्ही जे आहे सरकारला प्रूफ करणार, म्हणजे दाखवून देणार की तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नाही. यासाठी तुम्ही उत्पन्नाचं सर्टिफिकेट काढणार आणि तुम्ही परत एकदा नोंदणी करणार. हे सगळ्यात बेनिफिट तुमच्यासाठी आलेलं आहे. आता बरोबर आहे, हे सगळ्यात बेनिफिट. मात्र खरी गोष्ट एकच आहे की जर तुम्ही समजा या कॅटेगरीत बसतच नसताल तर मात्र तुम्ही सरकारला गंडा लावायचा प्रयत्नही केला नाही पाहिजे. खऱ्याच गरजू ज्या लाडक्या बहीण आहेत त्यांना लाभ सुखानं घेऊ द्या. तुम्ही दुसऱ्यांनी जर तुम्हाला फायदा होत असेल, तुमचं उत्पन्न चांगलं असेल तर ह्या भानगडीत पडूच नका. आणि यानंतर मात्र सरकारचा हा पॉझिटिव्ह निर्णय आहे की यानंतर हे सगळे फॉर्म होल्डवर आहेत, हे अपात्र झाले नाही, हे होल्डवर आहेत. मग याच्यातून जे परत एकदा चेकिंगमध्ये जे अपात्र होतील त्याची यादी कदाचित कमी येऊ शकते, 10-20 लाख, 25 लाख, 30 लाखापर्यंतच येऊ शकते. मात्र ज्या गरीब लाडक्या बहीण आहेत त्यांना यातून वगळण्याचा कोणताही निर्णय सरकारनं केला नाही. त्याच्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्ही घाबरता कशाला, हा प्रश्न मी परत सांगतो, घाबरायची गरज नाही. आता तुम्हाला वाट बघायची आहे, जून महिना ज्यांचा नाही आला त्यांनी जुलै महिन्यात जर पैसे नाही आले तर मात्र फॉर्ममध्ये जायचं आणि बघायचं आपले जर पैसे नसतील आले तर कशामुळे नाही आले, शेरा चेक करायचा. आणि ज्या लाडक्या बहीण सगळ्या प्रक्रियेत व्यवस्थित बसतात पण त्यांना लाभ नाही आला त्यांच्यासाठी सरकारला परत एकदा प्रूफ करून सरकारच माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला काही दिवसात पात्रता देऊ शकते, कारण सरकारने सांगितलं आहे की मॅन्युअल चेकिंग होईल. मग त्यामध्ये तुम्ही बरोबर आढळून येणार की तुमची गरिबीची स्थिती भरपूर आहे, त्यामुळे तुम्हाला हा लाभ पूर्ववत होऊन जाईल. त्याच्यामुळे घाबरायची गरज नाहीये. एकदमच असं नाहीये की तुम्हाला अपात्र केलं आणि तुमचे पैसे रोखले, असं नाहीये. सरकारनं हे होल्डवर ठेवले. आता एक कमिटी जी आहे याचा अभ्यास करत आहे आणि प्रत्येक डोर टू डोर प्रत्येक लाडकी बहिणीला जे आहे कशामुळं अपात्र केलं तर फलाना ह्याच्या घरात कार आहे, मग ते येणार, चेक करणार घरात कार आहे का नाही, मग तुम्हाला लाभ पूर्ववत करणार. त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक लाडक्या बहिणीच्या फॉर्म पुढे शेरा भेटणार आहे.
आणि त्या शेरावरूनच तुम्हाला लक्षात येईल अपात्र कशामुळे ठेवलं. आता 50 लाखाचा आकडा खूप मोठा जरी वाटला, कदाचित त्याच्यातून गरीब लाडक्या बहीण 10-15 लाख परत एकदा ॲक्टिव्ह होतील आणि त्याच्यामुळे जे आहे तुम्हाला भीती घाबरायची गरज नाही. जूनचा महिना जर तुम्हाला जुलैमध्ये आला तर यातून तुम्ही समजून जायचं की तुम्ही आता पात्र आहात आणि जूनचा महिना जुलैमध्ये नाही आला तर आपण परत एकदा फॉर्म तपासायचा, फॉर्ममध्ये शेरा काय चेक करायचा. आणि सरकार जे आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सरकार जे आहे ती डबल एकदा चेकिंग करणार असल्यामुळे तुम्हाला पात्रतेसाठी कोणीही रोखू शकत नाही जर तुम्ही अटी शर्तीवर बसत आहात. परत माझं म्हणणं एकच आहे, जर तुमचं 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच तुम्ही योजना घ्या. तुमच्या घरात जे आहे कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर तुम्ही योजना घेऊ नका. जर तुमच्या नावावर जर दुसऱ्या प्रॉपर्ट्या मोठ्या नसतील तर उत्पन्न घ्या आणि तुम्ही जर सरकारी कर्मचारी नसताल तरी उत्पन्न घ्या. मात्र यातून जर तुम्ही सगळंच करत असाल किंवा एखादी गोष्ट तुमच्या नावावर असेल तर मात्र काही केलं तर तुम्ही प्रूव्ह करू शकत नसल्यामुळे तुम्हाला उत्पन्न सोडल्याशिवाय पर्याय नाहीये. तर ही सगळ्यात मोठी बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणी कमेंट करतात की बाबा आमची आर्थिक परिस्थिती नसून सुद्धा आम्हाला अपात्र केलं, त्यांनी घाबरायची गरज नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल व्हिडिओ सांगितला आहे, त्याच्यामुळे घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. तुमचा लाभ थांबलेला नाही, तुमचा लाभ पूर्वनियोजित होईल आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्नही करायचे आहेत. फॉर्ममध्ये काही शेरा येतो का बघायचा आहे, कदाचित डबल चेकिंगमध्ये ते स्वतःच तुम्हाला पात्र करतील. त्याच्यामुळे अपेक्षा ठेवा, होप ठेवा, घाबरू नका. जर अपात्र असेल तरच अपात्र होईल, कारण गरीबाला कोणीही अपात्र करू शकत नाही. तुमचं काहीही नसेल तर अपात्रतेची कारवाई होणार नाही, एवढं निश्चित बाळगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या बातमी.